दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के याला अखेर Nashik पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुंडा विरोधी पथकाने ही यशस्वी कारवाई केली आहे.
दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी Nashik शहरातील उपनगर police ठाण्याच्या हद्दीत Shakuntala petrol pump, Jai Bhavani road, Nashik road येथे सागर म्हस्के व त्याच्या साथीदारांनी दरोडा घालण्याची तयारी केली होती. आरोपींनी एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, लोखंडी कोयता, दोर, मिरचीपूड अशी घातक शस्त्रे जवळ बाळगली होती. त्यांच्यावर उपनगर police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस दोन हजार चोवीसनुसार विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापूर्वी चार आरोपींना अटकही करण्यात आली होती. मात्र या गँगचा मुख्य आरोपी म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के फरार होता. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी त्यास तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या सहकाऱ्यांनी या तपासादरम्यान माहिती मिळवली की सागर म्हस्के हा गुन्हा करून Nashik रोडकडून पुण्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीनुसार गुंडाविरोधी पथकाच्या police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत आणि राजेश राठोड यांनी संगमनेर शहरात लक्ष्मीनगर आणि गुंजाळवाडी भागात रात्रीच्या वेळी सापळा रचला. या घडलेल्या संपूर्ण प्रकाराबाबत गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडी, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के यास पकडण्याबाबत मान्य police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही गुंडाविरोधी पथकाचे सर्व अंमलदारासह उपनगर police स्टेशन, Nashik रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर म्हस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली. संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य D C P crime sir Shri Prashant Bachhav sir आणि माननीय E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गेलो. दिवसभर आणि दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी तेथील स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन Nashik मधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो का याबाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर, या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागामध्ये आमचे गुंडाविरोधी पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चाहूल लागताच आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला. त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठलाग करून त्यास रात पहाटे चार वाजेदरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागात त्याला पकडले. त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली. त्यामध्ये उपनगर police स्टेशनचे एकूण चार गुन्हे आहेत. त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्पमधले येथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. असे एकूण पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर police ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.
अखेर दिनांक अकरा मार्च रोजी आरोपी सागर म्हस्के याने मोटरसायकलवरून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला शिताफीने अटक केली. आरोपी सागर उर्फ सोनू सुरेश म्हस्के याला पुढील कारवाईसाठी उपनगर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनोने, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव आणि सुनीता कवडे यांनी एकत्रितपणे पार पाडली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.